हो हो येतोय. अगं हो, अगं मी निघतोय आता, हाफ डे घेतलाय सांगतो ना, अजून आहेत पंधरा मिनिटं, आता नाही निघू शकत. तू पिक्चरची तिकीटं काढलीस का? हां काढलीस ना? हां म्हणजे तू डायरेक्ट थिएटरला ये, मी इथूनच येतो. हां पिक्चर कुठला आहे? भर मग इस्त्री. भर मग इस्त्री, ब्रह्मास्त्र असेल, ब्रह्मास्त्र. भर मग इस्त्री. ए असं नाही करायचं का बाळा, तू नेहमी असं करतेस, उलट सुलट करतेस सगळं नावांचं. मागच्याला सुद्धा अख्ख्या चाळीत बोंबलत फिरत होतीस. आम्ही प्रसाद दोघांचा मूर्खचंदू बघितला, मूर्खचंदू बघितला, चंद्रमुखी आहे तो ना, मूर्खचंदू कुठून आणला? एखाद्या चंदूला त्यांना मूर्ख म्हणायचं असेल तर पिक्चर का काढतील? तोंडावर सांगतील मूर्ख आहेस तू ना, असं आहे ना ते. हा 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 मी पोहोचतो बघा बाई. हो हो हा हा झाला, हाफ डे घेतला मी. हा चल चल लवकर, मी येतो येतो. हा हा चाबी वगैरे घेऊन ये, नाही तर चाबी आताच राहील घराची. हा चल चल ठेवतो ठेवतो. चला बाबा पसरून टाकू, संपून टाकू.
हम्म, या या या.
हो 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 या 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 या. नमस्कार नमस्कार नमस्कार. या बसा बसा बसा.
नमस्कार.
नमस्कार. <laughs> या बसा बसा बसा. हा काय काम काढलं? <laughs>
आम्ही आमच्या वोटर कार्ड मधल्या नावांमध्ये दुरुस्ती करायला आलोय.
हो हरकत हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. लक्षात आलं का? चांगली गोष्ट आहे. अहो नागरिक येत नाहीत अजिबात. त्यांना हजारो एस एम एस पाठवा, जाहिराती करा की बाबा तुमच्या इलेक्शन कार्डमध्ये काही चुका असतील त्या दुरुस्त करून घ्या वेळेवर. इलेक्शन आले की धावपळ होते, पण कुणी येत नाही हो. पण आज तुम्ही जागरूक नागरिक म्हणून तुमचं कर्तव्य पार पडायला आलात. Thank you very much. Yes, मला सांगा तुमची नावं काय?
मी शिवाली.
मी बिवाली. मी पावली.
मी आवली.
नाही नाही मुद्दा तो नाही आहे. नावं नावं काय तुमची? हा मुद्दा नावं,
अहो नावच सांगितली, मी आवली.
मी पावली.
मी शिवाली.
मी भिवाली.
ही नावं आहेत तुमची?
हो.
अरे बापरे. मला सांगा पूर्ण नावं काय तुमची? पूर्ण?
मी शिवाली आवली कोहली.
मी भिवाली आवली कोहली. मी पावली आवली कोहली.
मी आवली लावली कोहली.
तोता तोता मैं तो तेरी हो गई, जास्तीची मेजॉरिटी. ही चाल का लावताय तुम्ही? ही चाल का लावताय? गाता का तुम्ही? गाता का?
आम्ही गात नाही, आम्ही आमची नावच सांगितली.
अरे बापरे, ही नावं आहेत तुमची?
हो.
अरे बापरे, कठीण आहे हो हे. नॉर्मली आपण एकमेकांना चिडवताना अशी भाषा वापरतो.
नाही बाबा, ही सवयच आहे तुमची म्हटल्यानंतर. एनिवे मला त्यात पडायचं नाही, मला ॲक्च्युली निघायचं आहे, बायको माझी वाट बघते. हां मला सांगा तर, तुमचं नावं चुकीची आलेली आहेत, बरोबर आहे?
हो.
हो म्हणा आणि मोकळं व्हा की नाही? हो टार्झन आहात का? नाही का? फार वेळ जातोय. हां मला सांगा, कुणाचं नाव चुकलंय?
मी शिवाली, माझ्या कार्डवर बिवालीचं नाव आलंय.
मी भिवाली, माझ्या कार्डवर पावलीचं नाव आलंय. मी पावली, माझ्या कार्डवर घनसोली आलंय.
घणसोली?
आणि मी आवली, माझ्या कार्डवर आवलीची लवली झाली पिवली असं आलंय.
आवलीची लवली झाली पिवली असं नाव तुमच्या कार्डावर आलेलं आहे? असं कसं कार्डावर नाव येईल? एक मिनिट, तुमची कार्ड जरा पटापट दाखवा, कार्ड दाखवा एक मिनिट, जरा पटापट दाखवा.
हे शिवालीच आहे.
हे आवलीचं आहे.
हे भिवालीच आहे.
आणि हे पावलीच आहे.
अरे निदान तुम्ही तुमची कार्ड तरी तुमच्या हातात ठेवायची, आपापली कार्ड तरी ठेवायची.
कार्ड हरवायला नको म्हणून मी बिवालीकडे दिलं होतं.
मी पावलीकडे दिलं होतं. मी आवलीकडे दिलं होतं.
मी शिवालीकडे दिलं होतं.
मी हिच्याकडे दिलं होतं.
मी हिच्याकडे दिलं होतं. मी ह्यांच्याकडे दिलं होतं.
अरे
मी हिच्याकडे दिलं होतं.
आम्ही एकमेकांकडे दिलं होतं.
आम्ही एकमेकांकडे दिलं होतं.
अरे
आम्ही एकमेकांकडे दिलं होतं.
आम्ही एकमेकांकडे दिलं होतं.
गप्पा बसा रे थोडा वेळ. अरे हा काय टोन लावलाय तुम्ही? अहो माझा मुद्दा, किती कार्ड होते एकूण मला सांगा.
चार.
मग बावीस कार्ड फिरवल्यासारखं काय बोलताय तुम्ही? चारच कार्ड होती ना, माझं एवढंच म्हणणं आहे, आपापला कार्ड आपल्याकडे ठेवायचं, एवढंच म्हणणं आहे. जरा एक मिनिटं थांबा आता, एक मिनिटं थांबा, मी बघतो आता, एक सेकंड. हम्म अहो हे काय चाललंय? गेल्या बारा महिन्यात तुम्ही नऊ वेळा चेंज ऑफ नेमचं रिक्वेस्ट दिलेली आहे. एवढ्या वेळा स्वतःची कोणी नावं बदलतं का मला सांगा बघू? हा
आमची नावं चुकीची छापतात, मग आम्ही काय करणार?
नॉर्मल बोला, नॉर्मल बोला, याने तुमचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. प्रत्येक वाक्यात असं लिरिकल कशाला घालायला पाहिजे, चाल का लावायला पाहिजे? एखादा मोठा संगीतकार सुद्धा घरी मेरे को खाना दे ना असं नाही म्हणत, जर मेरे को खाना दे ना असं म्हणतो तो. तुमची पार्श्वभूमी सुद्धा नाहीये संगीताची, मग काय असं करताय? असं नका करू ना, मला खरंच जायचंय हो. मला सांगा आता तुमची नावं काय?
मी शिवाली आवली कोहली.
मी भिवाली आवली कोहली. मी पावली आवली कोहली.
मी आवली लावली कोहली.
अरे हे नका ना सांगू. एकाला प्रश्न विचारल्यावर अख्ख्या घरावर संकट आलं म्हणून असे पेटून उठू नका ना सगळे. मी फक्त एकाला विचारतोय की नाही, मला एवढंच विचारायचंय तुम्हाला, ही चुकीची माहिती तुम्ही दिलेली आहे कोणाला तरी, म्हणून हा सगळा प्रॉब्लेम झालाय. मी आता फक्त वहिनींना विचारणार, लक्षात आलं? मी फक्त वहिनींना विचारणार आहे. वहिनी कोण?
मी नाही आहे वहिनी.
मी पण नाही वहिनी.
मी नाहीये वहिनी.
मी वहिनी आहे.
अरे जे नाही आहेत वहिनी ते का हो देतात? मी काय विचारलं, वहिनी कोण आहे? मी वहिनी, संपला विषय, एवढं पाहिजे ते. मी नाही वहिनी, मी नाही वहिनी, मी नाही वहिनी, थोड्या वेळाने वहिनी शानी आहे तर मी वहिनी, कशाला पाहिजे ते?
चिडू नका, चिडू नका.
चिडत नाहीये मी, चिडत नाहीये ना, पण मला कळलं पाहिजे ना या चुका कोणामुळे झाल्या आहेत. अर्धवट माहिती कोणी दिली मला सांगा.
मी सांगू?
हा सांगा.
ही सांगेल.
अरे जर ह्यांनीच सांगायचं तर मग तुम्ही काय हात वर केलात? हे करत जाऊ नका ना तुम्ही. हा सांगा.
मी सांगते.
हा तुम्ही तुम्ही चूक केली आहे का मला सांगा.
मी नाही चूक केली, सगळी चूक ह्यांनी केली.
हा
माझ्या मिस्टरांनी आवलीनी हे चुकीची माहिती देतात.
मी मी चूक केली?
हो हो.
मी हिच्याशी लग्न केली, ही एकच चूक केली, नंतर मी नाही चूक केली.
मग आम्ही कोण आहोत? चुकाच आहोत ना.
हं?
शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगत बसताना शिवाली आणि बिवाली आमच्या चुका आहेत म्हणून. आवली तर मोठ्या मोठ्याने सांगत बसतो शेजारच्यांना.
कधी सांगितलं?
मी नाही सांगत, मी नाही सांगत.
कधी सांगितलं? हे सांगतात.
अनंत सांगत.
ए प्लीज चुप रे बाबा, चुप नका ना, असं बोलू नका भांडू, यांनी गोंधळ वाढतो.
हा, दोघांना कराव.
हेच तर तुम्हाला मला जायचंय हो तिकडे, बायको तिकडे खूप तगमग करेल हो तिकडे, वेळ झाले मला. ऐका ना जरा प्लीज, एक मिनटं, मी कुठेतरी हे केस वाचली आहे. एक सेकंड, एक मिनटं, तुमच्याबद्दल एक मिनटं. पाच महिन्यापूर्वी तुमच्या घरी एक अधिकारी आला होता आमचा, रेड्डी नावाचा. आला होता का नाही?
हो.
आला होता, बरोबर आहे. नाव?
मी शिवाली आवली कोहली. मी शिवाली आवली कोहली.
अरे हे नाही,
मी पावली आवली कोहली.
मी अवली लावली कोहली.
अरे गप्पा बसा रे, ते नाव नाही विचारलं. याचं नाव काय होतं? रेड्डी होतं का त्याचं नाव?
हो.
इथे क्लिअरली लिहिलेलं आहे त्याने. तो सहा महिन्यापूर्वी तुमच्या घरी आला होता, तुम्ही भंजाळून सोडलं त्याला. त्यांनी याच्यावर रिमार्क सुद्धा लिहिलेला आहे, मातीली खाल्ली आणि कोहलीच्या घरीली गेलेली, असा रिमार्क लिहिलाय त्यांनी. नोकरी सोडून गेला पहिल्याच दिवशी. अहो चोवीस वर्षाचा तरुण तो पहिल्याच दिवशी नोकरी सोडून गेला. असं वागता तुम्ही तिच्याशी? असं वागता? कोण आहात कोण रे तुम्ही? हा अरे अरे अरे
मी शिवाली आवली कोहली. मी शिवाली आवली कोहली.
मी पावली आवली कोहली.
मी अवली लावली कोहली.
घाबरा नका ना असं करू. पुन्हा एकदा सांगतोय, नका करू. तुमची जी आत्या आहे ना तिचा पत्ता द्या. तिला उलटा टांगून आधी मिरचीची धुरी दिली पाहिजे तिला. असं का करताय तुम्ही? पुन्हा पोटतिडकीने तुम्हाला सांगतोय. कोणी चूक केली? अर्धवट माहिती कोणी दिली?
मी सांगू?
हा हा तुम्ही सांगा, मला माहिती आहे. हा अरे तुझ्या रे हा सांगा.
नाही नाही, मीच सांगणार. मला नाही माहिती कोणी चुकीची दिली, मी तर ऑफिसली गेलेली.
ऑफिसली गेलेली. लीचा पंच साधण्यासाठी फक्त ली घुसवलंस ना तू? हा एवढं करतोस तू? ऑफिसला गेलो होतो असं म्हणायचं. ऑफिस कुठे आहे?
ऐरोली
ह्यांच्या आईली राहता कुठे तुम्ही?
शिंपोली. कॉम्प्लेक्सचं नाव सावली.
बिल्डिंगचं नाव माऊली.
गेट पासून आमची बिल्डिंग पाहिली.
अरे घाबरा, एवढे ली एकत्र असतात का कधी? एक मिनिट, कन्फ्यूज करता. आता मागे झालं सगळं विसरा. आता ह्याच्यावर उपाय काय करायचा ते आपण समजू. लक्षात आलं तुमच्या? याच्यावर उपाय काय करायचा ते आपण ठरवू. लक्षात आलं? ओके, ठीक आहे. आता ही कार्ड्स तुमची घेतलेली आहे. ओके, हा, हे ब्रोकोली कोण आहे?
ही पावली.
तू कोण आहेस?
मी शिवाली.
मग कशाला मध्ये पचकली? ती आहे ना पावली, तिला बोलू दे, तू गप्प बसायचं एकदम. लक्षात आला? हा, तुमचं ब्रोकोली नाव कसं पडलं?
ते तुमच्या अधिकारात आली घरी आली, मग तेव्हा ही खात होती ब्रोकोली, ही खात होती पनीर चिल्ली, ही खात होती ब्रोकोली.
अरे यार,
त्यांनी मला नाव विचारली, तुझं नाव काय? मीला म्हणली खाऊ नको ब्रोकोली, मग त्यांनी लिहिली ब्रोकोली.
घबराय. Cat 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 काय बोलताय त्याला काय आहे का चालबिल काही? नुसतं आपलं बोलत राहायचं. एक मिनिट, आता एकत्र कुठेही फिरायचं नाही. तुमच्या कुटुंबावर बंदीच घातली पाहिजे सरकारने. एकत्र फिरायचंच नाही. तू सोमवारी यायचं, तू मंगळवारी यायचं, तू बुधवारी यायचं, तू गुरुवारी यायचं. लक्षात आलं? प्रत्येकाचं एकच कार्ड त्या दिवशी करणार, एकत्र करणार नाही. लक्षात आलं? सोमवारी कोण येणार?
मी नाही येणार सोमवारी.
अच्छा,
मी पण नाही येणार सोमवारी.
मी पण नाही येणार सोमवारी.
मी समोर येणार.
अरे गप्प, जे येणार आहेत ते बोला ना, नाही येणार ते कशाला बोलता? आता मीच जातोय ऑफिस सोडून, दोन महिने घरी जातो मी, आता इकडेच येणार नाही, अजिबात येणार नाही. काय आहे?
हॅलो, अहो मी पोचली.
अरे खड्ड्यात गेली तू,
तिकीट पण काढली. किती वेळ वाट बघितली, आता मी कंटाळली.
तुझा माझा संबंध तुटली, मी तुला आता घटस्फोट दिली आणि घरी येऊन एक पाजावली. अरे भाग इधर से.
ते गेली.
आता येणार prajaktamali.